नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर हा व्हिडिओ आहे हडपसर येथील सह्याद्री सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमधला, जिथे की एका व्यक्तीचे बाबा म्हणजे मरण पावलेले आहेत. पण येथे नेमकी चुकी कोणाची आहे, काय आहे ते कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडलास लाईक करा किंवा नका करू, पण एक कमेंट नक्की करा की इथे चुकी नेमकी कोणाची आहे. आजकाल असं हॉस्पिटलमध्ये घडत चाललेलं आहे, खूप काही खूप ठिकाणी घडलेलं आहे. तर तुमच्यासोबत असं कुठं काय घडलेलं आहे का, कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक नाही केलं तरी चालेल, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया.
तारखेला नॉर्मल अल्सरचं ऑपरेशन होतं, त्यासाठी दाखल केलं. विशेष म्हणजे मी शिवसेनेचा वैद्यकीय मदत कक्षाचा शहर प्रमुख आहे शिंदे साहेबांचा. मी व्यवस्थित प्रोसेस करून डॉक्टर साहेबांशी कॉर्डिनेट करून सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन त्यांना दाखल केलं. डॉक्टर साहेबांनी मला सांगितलं 2 दिवसाच्या आत वडील व्यवस्थित होतील. 28 तारखेला दुपारी ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यावर 2 दिवसांनी वडील व्यवस्थित झाले. शुद्धीवाले सगळं बोललं, वेंटी काढला, ऑक्सिजन काढला, वडिलांनी गप्पा मारल्या आणि 2 दिवसाचं ऑपरेशन झालेलं असतं. त्या माणसाला त्यांनी खुर्चीवर बळजुबरीने बसवलं आणि बसवल्यानंतर ते त्यांचे टाके होते 20-25, त्यातले 7-8 टाके तुटले. तुटल्यानंतर टाक्यांनी डॉक्टरांनी काही आम्हाला सांगितलं नाही. इन्फेक्शन आहे बॉडी. त्या संध्याकाळी त्यांनी वडिलांना सिटी स्कॅनवर नेलं, अक्षरशः आपटलं. हे डॉक्टर फ्रॉड आहे का कुणाला काही माहित नाही.
लिहून दिलं वडिलांनी, लिहून
डॉक्टर येतो, एक एक नवीन डॉक्टर येतो, ट्रीटमेंट देतो, तो मास्क लावून आलेला असतो, गळ्यातून निघून जातो.
अक्षरशः आमच्या वडिलांना एवढा त्रास झाला. त्या डॉक्टरांना म्हणलं अल्सरचं ऑपरेशन आहे, त्यांनी त्यांचा फुफ्फुसात पाणी झालं सांगितलं, पण शेवटपर्यंत मला सांगितलं ना इन्फेक्शन आहे. आतड्यांचं त्यांचं ते जे टाके मारले ते टाके उचवलेत, त्यांनी शेवटपर्यंत नाही सांगितलं.
चुकलेलं ऑपरेशन.
त्यांच्या पोटात एअर बाहेर होती बुडबुड्या, तरी शेवटपर्यंत नाही सांगितलं, फक्त इन्फेक्शन आहे, इन्फेक्शन आहे, इन्फेक्शन आहे. हा फोटो बघा, हा आतड्यांचा फोटो माझ्या बापाचा.
पेशंट डायलिसिस वर नेला पार, तरी सांगितलं नाही.
हे बघा फोटो,
48 तासाचं डायलिसिस.
हा फोटो इन्फेक्शन असताना पेशंटची ट्रीटमेंट चालू आहे आणि इन्फेक्शन चालू आहे असं कंटिन्यू सांगत होते. फुफ्फुस गेले म्हणले, किडन्यांवर आलाय, तुमचा लिव्हरला प्रॉब्लेम झालाय, हळूहळू करत असं डायलिसिसवर आणलं. आणि शेवटी माझ्या वडिलांना आज सकाळी 8 डॉक्टरांनी बसून छाती फोडून टाकली, दाबून दाबून पूर्ण चाप केला छातीचा.
बरगड्या मोडल्या सगळ्या, चेहरा विक्षिप्त केला, पाणी भरलं त्याच्यामध्ये.
तुम्ही बघितलं ना चेहरा माझ्या बापाचा व्हेंटिलेटर त्यांनी फुटून गेला इकडून.
माळकरी बाप माझा त्यांनी सकाळी
माझा बाप माळकरी काही कारण सांगून या हॉस्पिटलला घोडा लावल्याशिवाय राहणार नाही. शिंदे साहेब, मी तुम्हाला सांगतोय, मी शिवसेनेचा शहर प्रमुख असून जर तुमच्या कार्यकर्त्याला अन्याय मिळतोय तर सर्वसामान्यांचं काय हाल होत असेल?
आम्ही नातेवाईकांनी
ही आम्हाला माहित नाही तोडफोड कुणी केली, पण सर्वसामान्य माणसाला रोज मारण्याचं यांचं काम आहे. पैसे घेतात, उकळतात, इन्शुरन्स पास करतात आणि मारून टाकतात माणसाला. तेव्हा बोराके डॉक्टर कोण आहे, चाकणे कोण आहे, काही मॅनेजमेंटचे संबंध नाही. एक तास येणाऱ्या माणसाला तुम्ही इथं MD बनवता हॉस्पिटलचा आणि गोळ्या कुणा.
तर या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे एक कमेंट नक्की करा. व्हिडिओला लाईक करा किंवा करू नका, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.